ताई, खुशबू नामदेव ठाकरे अ, कुष्ठरोगी तिला ठरवलं होतं आणि तिला ज्या अ, तुम्ही जी माहिती मागवली होती शासनाकडून त्याबद्दल काय सांगाल?
अ, होय, अ, खुशबू नामदेव ठाकरे ही अ, अ, वरवणे आश्रमशाळेतील विद्यार्थिनी, तिचा बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला आणि ही बाब मला दहा तारखेला अ, समजली होती आणि अ, त्याबद्दल मी माहिती घेतली की अ, काय नक्की झालं आहे. दहा फेब्रुवारीला मला ही माहिती मिळाली. अ, सगळ्यात आधी तर मी माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली, कारण अशी घटना घडते तेव्हा समाजामध्ये अ, वेगवेगळी चर्चा असते, काय झालं, तर त्याच्यावर विश्वास न ठेवता मी अ, ज्या पद्धतीने नेहमी माहिती घेते ऑफिशियली आर टी आयमध्ये, ती माहिती मी मागितली होती. अ, दरम्यान मी अ, पेण पोलीस स्टेशनला आणि तहसीलदार पेण यांना अ, ती माहिती मिळण्यापूर्वी एक निवेदन दिलं होतं, ज्या मिळालेल्या माहितीच्या आधारावर की वरवणे आश्रमशाळेची विद्यार्थिनी हिला कुसुम या कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र या अभियानाच्या अंतर्गत ते स्क्रीनिंग जे झालं होतं महाराष्ट्रभरातल्या आश्रमशाळांमधलं, तसंच ते वरवणे शाळेचं सुद्धा झालं होतं सोळा डिसेंबरला. आणि त्या स्क्रीनिंग दरम्यान साधारण एकवीस अ, मुलं अ, अ, संशयित म्हणून होती त्याच्यामध्ये आणि त्यातल्या ह्या खुशबूला अ, तो आजार आहे असं निदान होऊन तिला अठरा डिसेंबरपासून डेप्सॉन हे औषध सुरू करण्यात आलं आणि ते गोळ्या घेत असताना तीन जानेवारीपासून तिला ताप येणं वगैरे सुरू होतं आणि अ, पुढे जाऊन तिचा बावीस जानेवारीला एम जी एमला मृत्यू झाला. ह्या पार्श्वभूमीवर जी माहिती मी घेतली त्यामध्ये अर्थातच अ, ज्या कमतरता दिसून आल्या की तिला तीन जानेवारीपासून ताप येतोय. खरं तर जेव्हा हे मेडिसिन सुरू सुरू केलं जातं त्याचा सुपरवायझरी डोस मेडिकल ऑफिसर समोर द्यायचा असतो. त्या पेशंटला काही त्रास होतोय का त्या गोळ्यांचा, ह्याचं सुद्धा ट्रॅक रेकॉर्ड ठेवायचा असतो. तर ह्या केसमध्ये हे सगळं काही झालेलं आहे असं वाटत नाहीये, कारण तीन तारखेला तिला ताप येत होता, पोटात दुखायला लागलं होतं. तिच्या टेस्टसुद्धा झाल्या होत्या कामार्ली पी एस एमध्ये. त्याचा रिपोर्ट जर बघितला तर तिचे एल डी एच तेरा हजारपेक्षा जास्त, जे आपल्याला नॉर्मली पाचशे पाहिजे असतं, ते त्याचं तेरा हजारपेक्षा वाढलं होतं. जेव्हा हे एल डी एच जास्त असतं त्याचा संबंध लिव्हर टिश्यूज डॅमेज होत आहेत असा थेट अ, समजला जातो मेडिकल सायन्समध्ये. तेव्हाच खरं तर अ, तो योग्य वेळ होती ती तिला ट्रीटमेंट चालू करण्याची आणि त्या गोळ्या बंद करण्याची, पण तसं झालं नाही या केसमध्ये.
ए डी आर दाखल झाला तिच्या मृत्यूनंतर आणि आता पोलिसांशी सुद्धा मी काल एक महिना होतोय म्हणून भेटले की काय आपलं तपास सुरू आहे, तर त्यांचं बऱ्यापैकी संबंधित व्यक्तींचं स्टेटमेंट घेतलेलं आहे त्यांनी. आत्ता पोलीस जे वाट पाहत आहेत ते केमिकल रिपोर्टचं जे असतं, केमिकल अलायन्स काय आहे त्याचं, म्हणजे कशामुळे मृत्यू झाला एक्झॅक्टली, जे कलिनावरना रिपोर्ट येतो त्यानंतरच ते गुन्हा दाखल करतील असं त्यांचं म्हणणं आहे. हा रिपोर्ट यायला कधी कधी फार वेळ लागतो, पण खुशबू फक्त खुशबूबद्दल नाही आहे, कारण हे स्क्रीनिंग सगळ्यांच्या शाळांमध्ये झालेले, आश्रमशाळांमध्ये, तर हे डेप्सॉन आणखी किती लोकांना चालू असेल आणि मग त्यांच्यावर काय परिणाम होतोय का, तर ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा होण्याच्या दृष्टीने खुशबूचा रिपोर्ट लवकर येणं फार गरजेचं आहे. काल माझं जसं बोलणं झालं त्यानुसार मला समजलं की एस पी साहेबांनी एक जर त्यांचं पत्र दिल्यानंतर तो रिपोर्ट त्यांना काही महिन्यात मिळू शकतो, अगदी एक महिन्यामध्ये सुद्धा मिळू शकतो. तर ते झालं पाहिजे ह्या केसमध्ये, अशी आपली मागणी आहे. तत्काळ दखल घेतली असल्यामुळे, त्याची चौकशी तत्काळ सुरू झाल्यामुळे इथे ह्या दरम्यान असं शासन किंवा पोलीस प्रशासन असेल हे काही करत नाही असं म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांचं काम सुरू केलेलं आहे. फक्त आता निश्चित करून की कुणाच्या विरोधात कुणाचा दोष काय आहे, काय कलमं लागतील वगैरे हे सगळं ठरायचं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
अ, आपण माहिती घेतली असता जर ह्यांच्या वर जर काही कायदेशीर कारवाई होणार आहे की नाही अजूनपर्यंत काही निश्चित नाही आहे, पण पुढचं पाऊल आपलं कसं असणार आहे?
पुढचं पाऊल खरं तर हा फक्त एका खुशबूचा प्रश्न नाही आहे. बऱ्याचदा सरकार असे अभियान राबवतं, त्यांना दाखवायचे असतात ते आकडे की आम्ही कुष्ठरोग सुरक्षित महाराष्ट्र अभियान राबवलं, त्याच्यामध्ये आम्ही चार लाख मुलांचं स्क्रीनिंग केलं, त्यामध्ये पन्नास हजार मुलं संशयित आढळली आणि त्यामध्ये आम्ही पाच हजार मुलांना ट्रीटमेंट चालू केलं. हे सरकार आपली पाठ थोपटून घ्यायला करत असतं, पण त्या पाच हजार मुलांमध्ये एखादी खुशबू जर तिचा जीव गमावत असेल तर ते आकडे कुठेही सरकार दाखवत नाही. ही दुर्दैवी बाब आहे. असे अभियान राबवत असताना जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी यांनी तयारीनिशी हे अभियान राबवले पाहिजे. जसं आता वरवणे आश्रमशाळेमध्ये साधारण चारशे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत, चारशे पंच्याहत्तर मधले एकवीस संशयित होते. मग खुशबूला औषध चालू करण्यापूर्वी एक्सपर्टचं ओपिनियन घेणं गरजेचं होतं, एम डी पिडियाट्रिशियनचं ओपिनियन घेणं गरजेचं होतं. बऱ्याचदा वयाच्या नुसार किती डोस द्यायचा हे सुद्धा ठरवणं गरजेचं असतं. असे मेडिसिन चालू करताना ह्या ड्रगची ॲलर्जी आहे का हे सुद्धा बघितलं गेलं पाहिजे होतं. ह्या केसमध्ये ते झालेलं नाहीये. त्यामुळे हे अभियान फक्त वरवरचं आहे का, आकडे दाखवण्यासाठी आहे का, शाबासकी मिळवण्यासाठी आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. दुसरी गोष्ट, ही मुलगी आश्रमशाळेत राहत होती. आश्रमशाळेमध्ये तिला औषध चालू केलं, तिच्या पालकांना न सांगता ती औषध सुरू केलं करण्यात आलं होतं. पालकांना कल्पना दिली नव्हती. जेव्हा तिला तीन तारखेला ताप यायला लागला तेव्हा सांगितलं की तिला ह्या गोळ्या देण्यात येत आहेत, त्या तुम्ही पण द्या. पालकांना असंही सांगितलं, जेव्हा मी तिच्या पालकांना वीस फे वीस तारखेला आत्ताच्या भेटले तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला असं सांगण्यात आलं, ह्या गोळ्या जर तिला दिल्या नाहीत तर तिला आम्ही बसूच देणार नाही वगैरे. म्हणजे किती भयंकर आहे हे सगळं. अ, हा समाज एक असा येतो की त्यांना बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे तितकं कदाचित माहिती नसतं आणि अ, मोलमजुरी करणारी माणसं आहेत, गरीब माणसं आहेत आणि त्यांना अशा पद्धतीने त्यांच्या मुलांना अशी औषधं चालू करणं, त्याचं कुठलंही ट्रॅक रेकॉर्ड न ठेवणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. मला काळजी वाटते की अजून अशी किती मुलांना ही औषधं चालू केलेली आहेत आणि त्या मुलांची तब्येत कशी आहे, हा सुद्धा एक काळजीचा विषय आहे. त्यातूनच एक कमी अशीही दिसते की आश्रमशाळेमध्ये कोणताही मेडिकल स्टाफ नसतो या मुलांची काळजी घेण्यासाठी. अगदी सहा वर्षापासूनची मुलं तिथे शिकत असतात. ह्या मुलांना काही आजारपण आलं तर तिथे कुणीही मेडिकल स्टाफ नसतं. काही व्हिजिटर डॉक्टर कधीतरी येतात, अगदी श शिबिर जसं राबवलं जातं, पण रेग्युलर कुणीतरी पाहिजे. एखाद्याला काही आजार असेल तर त्याला वेळच्या वेळी औषध देणं, त्याची काळजी घेणं. तर ही खरं तर मागणी आहे. एक पॉलिसी ठरली पाहिजे, एक धोरण सरकारने ठरवलं पाहिजे. आश्रमशाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी किमान एक मेडिकल स्टाफची नेमणूक झाली पाहिजे. हा धोरणात्मक निर्णय आणि तो शासनाने घेतला पाहिजे या पार्श्वभूमीवर.
अ, जर यांच्यावर कारवाई जर आपण मागणी करता कारवाई व्हावं म्हणून, जर काही लोकप्रतिनिधी याच्यामध्ये काय इन्व्हॉल्व झालेत का? त्यांनी काय पुढाकार घेतला का याच्याबद्दल?
मला अत्यंत खंत वाटते या गोष्टीची. मी वीस फेब्रुवारीला खुशबूच्या आईवडिलांना भेटले, त्यांनाही विचारलं कुणी आलं होतं का, तर शासकीय अधिकारी तर गेले होते पण लोकप्रतिनिधी कुणीही गेलं नाही. स्थानिक आमदार असतील, स्वतः वरवणे गावचे खासदार जे धैर्यशील पाटील आहेत, हे त्या गावचेच आहेत, त्यांचंही आतापर्यंत कुठे त्यांनी भेट दिली आहे किंवा ह्याविषयी त्यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे हे पाहिलं नाही आहे. रायगड जिल्ह्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनीसुद्धा ह्या घटनेची दखल घेतली पाहिजे, ती घेतलेली दिसत नाही आहे. तर हे अत्यंत दुर्दैवी आहे असं मला वाटतं. आणि कुठेतरी तिच्या पालकांवरती दबाव असल्याचं सुद्धा माझ्या कानावर आलंय की याच्यात काय आता काही जास्त करू नका, निवडणुका येत आहेत. हे दुर्दैवी आहे. सगळ्याच गोष्टी तुम्ही निवडणुकांशी जोडणार असाल ना तर तुम्हाला खरंच शरम वाटली पाहिजे अशा गोष्टी करत असताना. तुम्ही लोकप्रतिनिधी कशासाठी आहात? प्रश्न सोडवण्यासाठी, मांडण्यासाठी. तुम्ही बोलत नसाल, आमच्यासारखे बोलणार ह्या विषयावरती. ते अक्षरशः खूप दबाव आहे यंत्रणांवरती, त्याच्यामुळेच अजूनपर्यंत आरोग्य यंत्रणेने हा अहवाल दिला नाहीये पोलिसांना की पुन्हा कोण दोषी आहे या प्रकरणी. हे खूप गंभीर आहे. आणि
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा.
संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.